नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता पासिंगच्या दंडाची सवलत जी दिलेली होती शासनानं ती आता थोड्या दिवसात बंद होईल. तर ज्यांची वाहनं पासिंग करायची आहेत त्यांना दंड माफ आहे, तरी प्रत्येकानं आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या. हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा की ज्यांची काही कामं अशी आहेत ती कामं त्यांची होऊन जातील, नाही तर पुन्हा दंड हा भरावा लागणार आहे. कायदा रद्द झालेला नाही. ज्या रिक्षा टॅक्सीवाल्यांना रिक्षाची टॅक्सीची परमिट काढायची आहेत त्यांनी तात्काळ काढून घ्या की जेणेकरून येणाऱ्या काळात लवकरच हे परमिट बंद होतील काळ्या पिवळ्या रिक्षा टॅक्सीचे. आणि लोबो अंतर्गत वेगवेगळ्या योजनातून रिक्षांची परवाने मिळतील, तीही निलाव पद्धतीनं, हे मात्र कुणीही विसरू नका. रिक्षा टॅक्सी चालकांनी आपापले वाहनाचे पेपर, प्रत्येकाची जबाबदारी आहे आपल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवायचे. आधुनिक तंत्रज्ञानावरती फोटो सेशन होतं. आता तुम्हाला हवालदार पेपर दाव, हे दाव, हे असं काहीही होत नाही. हवालदारनं जर फोटो मारला तर तुमचा इन्शुरन्स संपला असला तरी फाईन जुडतो, पी you see संपली असली तरी फाईन जुडतो, सर्व तुमचे फाईन जुडले जातात. आर टी ओ अधिकारीसुद्धा त्या गाड्या ब्लॉक करतात, हेही मात्र कोणी विसरू नका. प्रत्येकानं आपापले पेपर अपडेट ठेवा. रिक्षा टॅक्सी चालकांनी आपापल्या गळ्यात लॅमिनेशन करून पिवळं ओळखपत्र लावा. पितळी बिल्ला हा दोन हजार दहा साली कॅन्सल झालेला आहे आणि शासनाकडून आर टी ओ विभागाकडून तुम्हाला पिवळी ओळखपत्र दिली जातात, ती आर टी ओला पन्नास रुपयाला मिळतात, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि रिक्षा त्या चालकाने, ड्रायव्हर सीटच्या पाठीमागं रिक्षा टॅक्सी चालकाने आर टी ओनी जे हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत ते लॅमिनेशन करून तुम्ही लावा ड्रायव्हर सीटच्या पाठीमागं, नाहीतर त्याच्यासाठी सुद्धा दंडा दंडाची तरतूद आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. तर प्रत्येकानं आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.